Hello friends, welcome to my YouTube channel. ऑफिसमधून किंवा घरामधून काम करण्याची सुवर्णसंधी, part time, full time, as you wish.
Visible केलेली आहे. सो चला, वेबिनार स्टार्ट करण्याच्या अगोदर मी माझं स्वतःचं इंट्रोडक्शन तुम्हाला इथे करून देणार आहे. सो माझं नाव आहे निशा पाटेकर, मुंबई महाराष्ट्रावरून आहे. मी एक नॉर्मल हाऊस वाईफ आहे, एक गृहिणी जिला म्हटलं जातं. त्या गृहिणीला किंवा आपल्यासारख्या गृहिणीला खूप दिवसभरची कामं तर असतात, त्यातून पण आपल्याला नेहमी वाटत राहतं की आपण अजून काहीतरी काम करावं, अजून काम, ते असं काम ज्यातून आपल्याला INCOME मिळावी, राईट? कामं तर आपल्याला खूप सारी असतात पण INCOME नसते त्यावरती, राईट एव्हरीवन? ना? हेच जाणून घेण्यासाठी तुम्ही आज या मीटिंगमध्ये आलेला आहात. तर संपूर्ण वेबिनार अटेंड करायचं आहे, मी सगळं काही तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. तर चला बघूयात आपण वर्क फ्रॉम होम अपॉर्च्युनिटी घर बसल्या कसं करू शकतो आपण आपलं स्वतःचं स्वप्न. या स्वप्न तर प्रत्येकाचीच आहे, त्या स्वप्नांसाठी तर चाललेलं आहे सगळं काही. जसं की स्वतःचं घर हवंय, स्वतःची गाडी, स्वतःचं एज्युकेशन, आपण आपल्या मुलांना चांगल्या स्कूलमध्ये एज्युकेशन देऊ. स्वतः जर एज्युकेशन आपल्याला करायचं असेल तर ते देखील आपण करू शकतो. बाहेर कुठेतरी फिरायला जावं, आपल्याकडे ज्वेलरी असावी. प्रत्येकाला, जेंट्स असू दे किंवा महिला असू दे, प्रत्येकाला ज्वेलरीचं क्रेज असतं, राईट? प्रत्येकाला ज्वेलरी ही आवडते. सो आपल्या प्रत्येकाला वाटतं ह्या सगळ्या गोष्टी आपल्याकडे हव्यात, पण त्या मिळतात कशा, तर पैशाने. सो ही आहे आपल्या कंपनीची वेबसाईट www.mydream.com. तुम्ही वेबसाईटला जाऊन देखील व्हिजिट करू शकता. सो महिन्याचा जो सगळा पगार आहे या गोष्टींमध्ये संपून जातो, हे आपल्या प्रत्येकाला माहिती आहे. कारण या जर बघायला गेलं तर आपल्या आहेत मूलभूत गरजा. मूलभूत गरजा तर कंप्लीट करायच्याच आहेत, कशा नाही तर अशा, राईट? पण त्या व्यतिरिक्त जर आपल्याला काही आयुष्यामध्ये हवं असेल तर मग ते कसं मिळवायचं, त्यासाठी हवं आहे सेकंड INCOME. तर गरजाचं प्रत्येकाच्या सेम असतात. आपण घरामध्ये ग्रोसरी भरतो किंवा घराचे हप्ते किंवा पेट्रोल डिझेल, आपल्याकडे गाडी असेल, राईट? किंवा आपण इंटरनेट यूज करतो. आपल्याला जर हॉस्पिटलमध्ये, आपल्या घरामध्ये किंवा आपल्या इव्हन स्वतःला देखील कधीतरी असं होतं की आपल्याला हॉस्पिटलमध्ये जावं लागतं. सो हॉस्पिटलमध्ये देखील पैसे लागतात, आपल्या प्रत्येकाला माहितीये. हे जेव्हा एक्स्ट्रा आपण जीवन जगताना या सगळ्या जेव्हा गोष्टी होतात तर त्यासाठी आपल्याकडे ना एक्स्ट्रा साईड बाय INCOME असणं फार गरजेचं आहे एव्हरीवन. मी बरोबर बोलते ना? तुम्हाला पण ऍग्री असाल ना तुम्ही या? कारण हे जेव्हा एक्स्ट्रा साईड बाय वेगळं काहीतरी येतं तेव्हा मग खूप आपल्याला पैशांची गरज भासते. असं वाटतं की नाही, मला कामाची खूप गरज आहे, मला काम मिळालं पाहिजे. आणि घराच्या बाहेर जर जाता येत नसेल तर मग असं वाटतं घर बसल्या काहीतरी मिळावं, राईट? कारण आपल्याला ह्यासाठी इन फ्युचरसाठी ह्या सगळ्या गोष्टीसाठी सेकंड INCOME हा हवाच हवा. तर प्रत्येकाचे दोन माइंडसेट असतात, poor mindset and rich mindset. Poor माइंडसेटच्या लोकांना नेहमी वाटत राहतं की ऑनलाईन बिझनेस करणं एक चेन सिस्टमचं वर्क आहे. आणि रिच माइंडसेटच्या लोकांना वाटत राहतं की आपण टीम बिल्ड करून एक छानसं INCOME जनरेट करू कंपनी प्रोडक्ट बेस आहे. कंपनीचे जे प्रोडक्ट आहेत त्यांना 7 लीगल डॉक्युमेंट्स आहेत. आता जरी मी इथे तुम्हाला म्हटली की कंपनी प्रोडक्ट बेस आहे, तरीही काळजी करू नका, कुठलेही सेलिंगचं वर्क तुम्हाला इथे करायचं नाहीये. तर मी तुम्हाला आता इंट्रोडक्शन करून देते कंपनीच्या ओनरशी. फाउंडर ऑफ कंपनी दोन आहेत कंपनीचे MDs, husband and wife, Mr and Mrs Rawat हे आहेत कंपनीचे MDs, ज्यांचा प्रवास गृहिणीपासून स्टार्ट झालेला. लाईक मॅमची जर्नी सुद्धा एक हाऊस वाईफ पासूनच स्टार्ट झाली होती. जसं की ह्या कंपनीचे जे लीगल डॉक्युमेंट्स आहेत ते सुद्धा मी तुम्हाला इथे शो करत आहे. पॅन कार्ड MCA मध्ये रजिस्ट्रेशन झालेलं आहे. GST certificate, ISO certificate, आपल्या जे प्रोडक्ट आहेत त्या प्रोडक्टचं देखील आपल्याकडे सर्टिफिकेट आहे. एक कंपनी लीगल असण्यासाठी जे आपण डॉक्युमेंट्सची गरज लागते ते प्रत्येक डॉक्युमेंट्स मी तुम्हाला इथे शो केलेले आहेत. सो विजन अँड मिशन, आर्थिकदृष्ट्या सक्षम होत असल्याने बेरोजगारांसाठी आज वरदान आहे हा प्लॅटफॉर्म. कारण आपल्या प्रत्येकाला जसं की वाटतं की मी काहीतरी करावं, पण प्लॅटफॉर्म भेटणं आणि तो भेटल्यावरती आपण तो ग्रॅब करणं तेही तितकंच महत्वाचं आहे, राईट? तेव्हाच तर आपल्याला वाटेल की येस, मी काहीतरी करत नव्हते, आता मी काहीतरी करते, so I am feeling good. किंवा आपल्याला स्वतःला एक वाटतं की येस, मी जे पण ड्रीम्स बघितलेले आहेत, जे पण स्वप्न बघितलेले आहेत ते नक्कीच मी आता फुलफिल करू शकते, कारण ह्या स्वप्नांना फुलफिल करण्यासाठीच आपल्याला पैशांची गरज आहे, राईट? सो आता तुम्हाला वाटत असेल की कोण कोण इथे वर्क करू शकतं, तर इथे स्त्री पुरुष दोघेही काम करू शकतात. मग तिथे टीचर असू दे, एम्प्लॉई पर्सन असू दे, हाऊस वाईफ असू दे किंवा स्टुडंट असू दे. एक काम करणारी स्त्री देखील, बाहेर काम करणारी स्त्री देखील वर्क करू शकते आणि घरात राहणारी महिला देखील ह्या प्लॅटफॉर्ममध्ये वर्क करू शकते. एज 18+ असणं गरजेचं आहे. शिक्षणाची बघा कुठलीही अट नाहीये. आता भरपूर महिला असतील ज्यांचं कमी शिक्षण झालेलं आहे, लाईक मी सुद्धा माझ्यासारख्या तुम्ही असाल, खूप अशा महिला असतील ज्यांचं काहीही शिक्षण नसेल झालं तरी सुद्धा ही अपॉर्च्युनिटी तुम्ही ग्रॅब करू शकता, because इथे तुम्हाला टोटल ट्रेनिंग दिलं जातं, सगळं काही शिकवलं जातं. ओके, सो फक्त गरज आहे एका स्मार्टफोनची. आज आपल्याकडे जरी कमी शिक्षण असलं तरी स्मार्टफोन जो आहे तो प्रत्येक व्यक्तीकडे आहे, तर त्याच स्मार्टफोनने आपण इथे INCOME जनरेट करणार आहोत. ओके, सो चला बघूयात आपण other and D dream platform. जसं की कंपन्या भरपूर साऱ्या आहेत, राईट? ह्या सो एव्हरी मंथ सेलिंग जे अदर कंपनीज मध्ये असतं ते every month selling, every month repurchasing, complete condition, complete target and monthly income. पण डी ड्रीम प्लॅटफॉर्ममध्ये काय असणार आहे? No monthly selling, no monthly repurchasing, no complete condition, no complete target, daily income, weekly payment. तुम्ही या प्लॅटफॉर्ममध्ये डी ड्रीम मध्ये कमवणार आहात डेलीला पैसे. मंडे टू मंडे तुम्ही जे वर्क करता त्याचं पे आउट तुम्हाला जनरेट होणार आहे डायरेक्टली तुमच्या अकाउंटला ट्यूजडेला, कारण इथे वीकली पेमेंट आहे. मंगळवार हा पेमेंटचा दिवस आहे.
Sorry everyone, I think माझा कॉल आल्यामुळे माझा व्हॉइस ब्रेक झाला असेल. Now I continue. I think माझा व्हॉइस क्लिअर असेल सर्वांना. सो ह्या प्लॅटफॉर्ममध्ये येऊन कसं काय वर्क करायचे तर ते आता मी तुम्हाला एक्सप्लेन करते. व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्रामवर स्टेटस ठेवून प्रचार करायचा आहे. म्हणजे तुम्हाला वर्क फ्रॉम होम, जसं की आज तुम्ही कोणाचं तरी स्टेटस बघितलं, त्यांनी लिहिलं होतं वर्क फ्रॉम होम, राईट? असं एखादं फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला सांगते, तर तुम्ही विचारलं की काय वर्क फ्रॉम होम आहे, राईट? सेम तुम्हाला पण तसंच करायचंय. स्टेटसला सगळं काही प्रोव्हाइड आम्ही करणार आहोत, तुम्ही फक्त ते घ्यायचं आणि ठेवायचंय. कोणालाही घराच्या बाहेर समजवायला जाण्याची गरज नाहीये. प्रचार करण्यासाठी तुम्हाला फक्त लोकांना झूमच्या मीटिंगमध्ये आणायचं आहे. लाईक जसं की ही आताची मीटिंग चालू आहे, जसं की तुम्ही कोणाचं तरी स्टेटस बघितलं, त्या व्यक्तीने काय केलं, तुम्हाला झूमची मीटिंग दिली, बरोबर? तुम्ही आज ही मीटिंग ऐकत आहात, समजून घेत आहात, बघत आहात काय आहे काय नाही, राईट? सो सेम तुमचं पण तसंच असणार आहे. तुम्ही सुद्धा जे व्यक्ती तुम्हाला विचारेल काय वर्क आहे त्यांना या झूमची मीटिंग देणार आहात आणि जे तुम्हाला वर्क करायचं आहे ते फ्रीच्या वेळेमध्ये करायचंय. मग तुम्ही तुमचा फ्रीचा 2 ते 3 तासाचा वेळ जरी दिला तरी तुम्ही इथे INCOME जनरेट करू शकता. ओके, सो चला आपण मेन इम्पॉर्टंट आता स्टार्ट करत आहोत की ह्या कंपनीमध्ये एंटर होण्यासाठी एक्झॅक्टली करायचंय तरी काय, ज्याची उत्सुकता जे तुम्ही आज डोक्यामध्ये घेऊन आलेला आहात की काय असेल ह्या कंपनीमध्ये वर्क, कसं जॉईनिंग व्हायचंय, तर चला तेच मी सांगायला आता स्टार्ट करते की ह्या कंपनीमध्ये जॉईन कसं व्हायचं. कंपनीमध्ये जॉईन होण्यासाठी आहेत 4 entry plan, bronze, gold, platinum आणि डायमंड. हे 4 एंट्री प्लॅन आहेत ह्या कंपनीमध्ये एंटर. सॉरी एव्हरीवन, सो आहे एकच सेकंड, पटकन मला सांगा माझा व्हॉइस येत आहे, माझा व्हॉइस क्लिअर आहे? पटकन येस ऑर नो टाईप करू शकता. माझा व्हॉइस क्लिअर नाहीये. Yes, okay. Actually call आल्यामुळे व्हॉइस ब्रेक होतोय. सो या कंपनीमध्ये एंटर होण्यासाठी 4 एंट्री प्लॅन आहेत. सो या एंट्री प्लॅनचं काय, इथे जी अमाऊंट दिसते याचं काय, तर चला मी सांगायला स्टार्ट करते. सो पहिला जो प्लॅन आहे ब्रॉन्झ, ठीक आहे. तर इथे जी तुम्हाला आता रुपीज 1100 रुपये दिसत आहेत, राईट? तर याचं काय, तर चला मी जसं तुम्हाला म्हटलं की आपल्या कंपनी जी आहे ती प्रोडक्ट बेस आहे, पण ह्या कंपनीमध्ये सेलिंगचं वर्क नाहीये. मग ह्या प्रोडक्टचं कंपनी करते तरी काय, तर बघा एव्हरीवन, तुम्हाला जर ह्या कंपनीमध्ये एंटर व्हायचं असेल तर तुम्हाला तुमच्या संपूर्ण आयुष्यात फक्त आणि फक्त वन टाइम या कंपनीकडून एक खरेदी करायची आहे, एक शॉपिंग करायची आहे. आपल्या सॉरी एव्हरीवन, कंटिन्यू कॉल आल्यामुळे माझा व्हॉइस मे बी ब्रेक होत असेल. आता मी कंटिन्यू करते. सो आपल्या कंपनीमध्ये एंटर होण्यासाठी ही जी अमाऊंट आहे 1100 रुपयांपासून आपल्याकडे कंपनीचे प्रोडक्ट आहेत. तर तुम्हाला एंटर होण्यासाठी फक्त आणि फक्त एकदा ह्या कंपनीकडून एक खरेदी करायची आहे. ठीक आहे. जर तुम्ही 1100 रुपयाची खरेदी करताय तर 300 पीने तुमचा आयडी ऍक्टिव्हेट होणार आहे. ही 1100ची खरेदी केल्यानंतर तुम्ही कमवू शकता. कॉल्स येत आहेत कंटिन्यू. सेकंड, तुम्हाला जर 1500पेक्षा जास्त अर्निंग घ्यायची असेल तर आपला सेकंड प्लॅन आहे गोल्ड. 2200 रुपयाची खरेदी करायची आहे आयुष्यात फक्त वन टाइम 600 पीव्हीने. सेकंड प्लॅन आहे गोल्ड, 2200 रुपयाची खरेदी करायची आहे आयुष्यात वन टाइम 600 पीव्हीने आयडी ऍक्टिव्हेट होणार आहे आणि तुम्ही कमवणार आहात दिवसाला 3000 रुपये. आता जर या 3000पेक्षा जास्त अर्निंग तुम्हाला घ्यायची असेल तर 3300 शॉपिंग करायची आहे फक्त आयुष्यात वन टाइम 900 पीव्हीने आयडी ऍक्टिव्हेट होईल आणि तुम्ही कमवणार आहात 4500 रुपये. लास्ट आपला प्लान आहे डायमंड, 4500ची खरेदी करायची आहे फक्त आयुष्यात वन टाइम 1200 पीव्हीने आयडी ऍक्टिव्हेट होणार आहे आणि तुम्ही कमवणार आहात दिवसाला 6000 रुपये. आता हे जे एंट्री प्लान मी तुम्हाला सांगितलेले आहेत यापैकी कुठलाही एकच प्लान तुम्हाला निवडायचा आहे. जरी तुम्ही छोटा प्लान घेतला ब्रॉन्झ तरी पुढे तुमचा तो आयडी अपग्रेड तुम्ही करू शकता. असं नाहीये की तुम्ही आज 1500 घेताय दिवसाला तर पुढे तुम्ही 6000 नाही घेऊ शकत का, तर असं काही नाहीये, तुम्ही घेऊ शकता. तुमची आयडी जसं जसं तुम्ही इकडनं INCOME घेणार तसं तसं तुमची आयडी तुम्ही अपग्रेड करू शकता. ठीक आहे. तर जे तुमचं बजेट असेल त्यानुसार तुम्हाला या कंपनीमध्ये शॉपिंग करायची आहे फक्त आयुष्यात वन टाइम. डायमंडने जर तुम्ही एंटर झाला तर डायमंडमध्ये हे 5 टाईपचे INCOME तुम्हाला मिळतात. Matching income, generation income, cash award, retail profit आणि team building bonus. So matching income जे आहे ते आठवड्याला मिळतं आणि बाकी जे 4 बोनस तुम्ही बघताय ते मिळतात महिन्याला. म्हणजे आठवड्याला आणि महिन्याला हे दोन्ही INCOME मिळतात जर तुम्ही डायमंडने एंट्री केली तर. ओके, सो चला इंटरेस्टिंग पार्ट आता मी स्टार्ट करत आहे की कंपनीचा प्लॅन काय आहे, कंपनीचं वर्क आम्हाला काय करायचंय. जॉईंट झालो कंपनीमध्ये पण काम काय करायचं ज्याचा पैसा आपल्याला कंपनी देणार आहे. सो तुम्ही ते माझ्या स्क्रीनवरती बघत आहात. कंपनीचा आपला प्लॅन आहे तो आहे 2 leg plan. Matching income आपल्याला इथे कंपनी प्रोव्हाइड करत आहे. मॅचिंग INCOME कसं, तर जसं की तुम्ही एक एंट्री घेतली, तुम्ही समजा ब्रॉन्झने एंटर झालात, 1100 रुपयाचं समजा प्रोडक्ट घेतलं तुम्ही, इथे यू म्हणजे आपण असं समजूया की तुम्ही स्वतः आहात.
जर तुम्ही स्वतः इथे जॉईन झाला तर तुमचं वर्क असं असणार आहे, तुम्हाला इथे असे 2 मेंबर जॉईन करायचे ज्यांना घरी बसून कामाची गरज आहे. बघा, मी परत रिपीट करते काय काम असणार आहे. जे पण तुमचं स्टेटस बघतील, स्टोरी बघतील, इंस्टाग्राम बघतील, तुम्हाला विचारतील आणि असे 2 मेंबर ज्यांना घरी बसून कामाची गरज आहे ते जर तुम्हाला जॉईन झाले तर तुम्ही एलिजिबल होता इथे INCOME घेण्यासाठी, कारण इथे फक्त आणि फक्त जॉईनिंगचंच वर्क आहे. असे मेंबर जॉईन करायचे ज्यांना घरी बसून कामाची गरज आहे. सो हे 2 मेंबर तुम्ही जॉईन केले की तुम्ही एलिजिबल होता INCOME घेण्यासाठी. एक PV purchase value is equal to 1 rupees हा आहे PVचा मिनिंग. ओके, परत एकदा सांगेल की हे जे प्रोडक्ट तुम्हाला घ्यायचं आहे फक्त आयुष्यात वन टाइमच घ्यायचं आहे. कंपनीमध्ये जे तुम्हाला INCOME जनरेट होते ती 5% TDS गव्हर्नमेंटला जातं आणि ऍडमिन चार्ज 10% कट होऊन म्हणजे टोटल 15% कट होऊन तुम्हाला बाकीची राहिलेली अमाऊंट जनरेट होते. आणि आलेली अमाऊंट, जसं की मी तुम्हाला एक्झाम्पल सांगेल, 600 रुपीज जर तुमचं पे आउट झालं तर तुम्हाला 510 रुपये तुमच्या अकाउंटला येतील. आता या कंपनीमध्ये तुम्ही नॉन वर्किंग INCOME देखील घेऊ शकता. ती कशी, म्हणजे काम न करता सुद्धा तुम्ही पैसा जनरेट करू शकता. जसं की आता तुम्ही स्वतः आहात, तुम्ही 2 मेंबर लावले, राईट. आता बघा, हे 2 मेंबर आपल्याकडे का जॉईन झाले, कारण त्यांना सुद्धा आपल्यासारखी INCOME घ्यायची आहे. त्यांनी सुद्धा बघितलं की तुम्ही वर्क फ्रॉम होम करताय, ते म्हणाले तुम्ही करताय, मला पण गरज आहे, मला पण करायचंय. ऑब्व्हियसली त्यांना पण गरज आहे तर ते पण काम करतील. सो इथे ए पर्सन सुद्धा त्याचे 2 मेंबर लावेल, बी पर्सन सुद्धा त्यांचे 2 मेंबर लावेल. सो येणारा प्रत्येक व्यक्ती हा आपले 2-2 मेंबर कंप्लीट करेल. तुमच्या 2 मेंबर नंतर जी पण तुमची ए आणि बी टीम क्रिएट करते खालची, तरीही इथे तुम्हाला INCOME जनरेट होते, कारण आपल्या प्लॅटफॉर्ममध्ये नॉन वर्किंग INCOME आहे. काम न करता सुद्धा तुम्ही पैसा जनरेट करू शकता जेव्हा तुम्ही 2 स्वतःचे मेंबर लावता तेव्हा. ओके, सो फर्स्ट पे आउटचं तर मी तुम्हाला सांगितलंच आहे, 510 ही अकाउंट ट्रान्सफर अमाऊंट आहे. आता अजून एक बेनिफिट तो म्हणजे ट्रायपॉड ID. तुम्हाला जर वाटत असेल की 6,000 पेक्षा मला जर जास्त INCOME हवी आहे तर ती देखील तुम्ही घेऊ शकता स्वतःच्या नावाच्या 3 ID open करून. ठीक आहे, KYC same राहणार आहे, स्वतःच्या नावाचे नाव पण सेम राहणार आहे. तुम्ही स्वतःचे 3 नावं ओपन करून इथे 3 ID वर वर्क करू शकता. तर पर डे तुम्ही जर 3 ID वर वर्क करताय तर पर डे 18,000 INCOME जनरेट करू शकता. विचार करा एव्हरीवन, पर डे जर 18,000 INCOME असेल तर मंथली तुमचं INCOME असणार आहे 5,40,000 रुपये. आणि एका गृहिणीसाठी part time full time job करणाऱ्या महिलांसाठी, पुरुषांसाठी ही अमाऊंट मी तर म्हणेल म्हणजे काहीच नाही, वर्ड्स नाहीयेत. ज्या गृहिणी असतात ज्यांना वाटत असेल की मी माझं शिक्षण नाहीये त्यामुळे मला जॉब मिळत नाहीये, त्या जर इथे वर्क करतायत, त्या जर आपली एक टीम बिल्ड करतात, तर त्यांच्यासाठी ही अमाऊंट एक स्पीचलेस आहे, ज्याच्यावर आपल्याला वर्ड्स नाहीयेत बोलण्यासाठी, राईट? सो ही अमाऊंट तुम्ही या प्लॅटफॉर्ममध्ये जनरेट करू शकता. सो आता तुम्हाला वाटत असेल की काय प्रोडक्ट आहे, काय मला घ्यायचं आहे लाईफमध्ये वन टाइम, तर आपल्याकडे आहे 3 category product: health supplement, daily essential and beauty product. So product जे आहेत त्यांना 7 कंपन्यांनी मान्यता दिलेली आहे, त्यामुळे अजिबात काळजी करायची नाही की या प्रोडक्टचा साईड इफेक्ट होईल का, मला काही नुकसान होईल का, तर असं काही होणार नाहीये. 2.5 वर्षापासून आज ह्या प्लॅटफॉर्ममध्ये प्रोडक्ट यूज होत आहेत, लोक वापरत आहेत, सो याचा कुठलाही साईड इफेक्ट नाहीये. मी पर्सनली देखील हे प्रोडक्ट यूज करते. सो तुम्ही बघू शकता प्रोडक्ट आहेत काय, तर हे आहेत आपले प्रोडक्ट. वुमन केअर PCOD साठी, पाळीचे जे प्रॉब्लेम्स असतात त्यासाठी. आता जे मी प्रोडक्ट तुम्हाला शो करत आहे त्यापैकी ह्या प्रोडक्ट पैकी कुठलंही एक प्रोडक्ट तुम्हाला इथे सिलेक्ट करून या कंपनीमध्ये एंटर व्हायचं आहे, तेही लाईफमध्ये वन टाइम. ओके, ॲक्टिटोस कॅप्सूल पित्त आणि ऍसिडिटीसाठी आहे. सिबक्टॉन ज्यूस जो आहे तो तुम्हाला माहिती आहे, संपूर्ण फळांचा ज्यूस आहे. ओमेगासाठी आपले जे शरीरातील विटॅमिन्स असतात त्याच्यासाठी आहे. हेल्थ मॅक्स कॅप्सूल हाडांच्या कमजोरीसाठी, डायबाक्युअर डायबिटीज पर्सनसाठी, वेट लॉस कॅप्सूल वजन कमी करण्यासाठी, 7 तुलसी ड्रॉप सर्दी खोकल्यासाठी, अँटी ॲडिशन व्यसनमुक्तीसाठी, green apple shampoo hair fall shampoo केस गळतीसाठी, हल्दी चंदन फेस वॉश, लव्ह लाईन ची सनस्क्रीन लोशन सुद्धा आहे, पपाया सोप आहे आपल्याकडे अवेलेबल आहे. फेशियलचा किट, आता फेशियल किट काही मला खूप असं डीपली सांगण्याची गरज नाही, प्रत्येकाला माहिती आहे फेशियल काय आहे ते, राईट? सो तो किट देखील आपल्याकडे अवेलेबल आहे. आपल्याकडे कोलगेट सुद्धा, टूथपेस्ट आपण म्हणूयात, कोलगेटचा ब्रँड नाहीये, सो टूथपेस्ट देखील आपल्याकडे अवेलेबल आहे. सॅनिटरी पॅड्स आहेत, परफ्यूम देखील आता न्यू प्रोडक्ट आपलं लॉन्च झालेलं आहे जे की परफ्यूम आहे. सो हे सगळे प्रोडक्ट्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर मी जे प्रोडक्ट तुम्हाला आता शो केलेत त्यापैकी कुठलंही एक प्रोडक्ट घेऊन ज्याची अमाऊंट 1100 असेल ते घेऊन तुम्हाला ह्या कंपनीमध्ये एंटर व्हायचं आहे. म्हणजे तुम्ही जे 1100 रुपये देताय त्या पैशामध्ये तुम्हाला मिळणार आहे प्रोडक्ट. ओके, सो आता तुम्हाला वाटत असेल की मला जॉईन करायचंय, मी इंटरेस्टेड आहे ह्या प्लॅटफॉर्मसाठी, तर मी आता कोणाशी कनेक्ट होऊ, राईट? सो बघा, ज्यांनी पण आजच्या मीटिंगची लिंक प्रोव्हाइड केलेली आहे फक्त आणि फक्त त्याच व्यक्तीला तुम्हाला जस्ट कॉल आणि मेसेज करायचा की मी इंटरेस्टेड आहे, प्लीज माझं रजिस्ट्रेशन करा किंवा माझं रजिस्ट्रेशन करा. तुम्हाला जर कोणाला मी सांगू असं जर वाटत असेल तर त्याच व्यक्तीशी कनेक्ट व्हायचं ज्यांनी तुम्हाला आजच्या मीटिंगची लिंक प्रोव्हाइड केलेली आहे. सो मोबाईल बिझनेस आहे, रजिस्ट्रेशन फ्री ऑफ कॉस्ट आहे, घर बसल्या ट्रेनिंग प्रोव्हाइड केली जाणार आहे. आजचं जे पण तुम्ही सेशन ऐकलं, आज तुम्ही डिसिजन घेतलं, राईट? पण तरीही पुढे कसं काय करायचं या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट शिकवणार आहे. अनलिमिटेड ट्रेनिंग तुम्हाला इथे प्रोव्हाइड आहे. ओके, सो इथून तुम्ही पैसा सुद्धा कमवणार आहात आणि जो पैसा आपल्याकडे आलेला आहे त्या पैशाने तुम्ही तुमचे स्वप्न देखील पूर्ण करणार आहात. सो रजिस्ट्रेशन अँड KYC, तुम्हाला वाटत असेल रजिस्ट्रेशनसाठी काय लागतं, तर ऍड्रेस, मोबाईल नंबर आणि जीमेल ID आणि KYC तुम्हाला स्वतःलाच करायची आहे. त्यासाठी आधार कार्ड, पॅन कार्ड आणि बँकचे डिटेल्स, KYC कशी करायची हे देखील ट्रेनिंगमध्ये शिकवलं जातं. आपल्याकडे व्हिडिओज देखील अवेलेबल आहेत. आता संपूर्ण सांगूनही कुठेतरी मनाच्या कोण्यामध्ये वाटतं की मी करू शकते का, मला जमेल का, तर येस, या सगळ्या गोष्टी प्रत्येकाच्या मनामध्ये येत राहतात. तरीही आपल्याला जिद्दीने पुढे येऊन ठरवायचंय की येस, मी करू शकते आणि मला ते करायचंय. तर तुम्ही नक्कीच ते करू शकता. प्रत्येक गोष्ट आयुष्यामध्ये आलेली तुम्ही करू शकता. सो जॉईन नाव एव्हरीवन. मी तुम्हाला दिलेली आहे वर्क फ्रॉम होम, जसं की तुम्हाला नेहमी वाटत होतं मी करावं, तर त्याची CD मी तुम्हाला इथे प्रोव्हाइड केलेली आहे. So thank you so much all of you. माझा संपूर्ण प्लान प्रेझेंटेशन इथे झालेलं आहे.
तुम्हाला हे वर्क पूर्णपणे समजलं आहे आणि कनेक्ट व्हायचं आहे, जॉईन व्हायचं आहे तर दिलेल्या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्कीच करायला विसरू नका. Thank you so much. Then see in the next video.